उस्मानाबाद धाराशिव शहर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या शहर कार्याध्यक्षाचा महायुतीला दे दणका.
सर्व पत्रकार बांधवाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता ह्या हंगामी येणाऱ्या चालू असणाऱ्या विधानसभेला सर्वांचं लक्ष तुमच्याकडे असेल, पण मी संदीप बनसोडे, प्रसेना प्रशासन अध्यक्ष व शहर राष्ट्रवादी शहर कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट यांचा मी कार्याध्यक्ष आहे पक्षाचा. पण आमच्या युवकाची काहीतरी थोडी अडचण आहे. अडचण आहे म्हणजे की अशा गोष्टी झाल्यात की गेल्या लोकसभेला की जे सूत्र चालले किंवा उमेदवार वेगळा, चिन्ह राष्ट्रवादी आणि सूत्रधार वेगळा, त्याचप्रमाणे आम्हाला आता ह्या वेळेस असंच झालं. आता चिन्ह बाणाचं शिंदे गटाचं युतीमधलंच चिन्ह आहे, तरी सूत्रधार वेगळेच. आम्हाला युवकांना यातून डावललं गेलं जातं आणि सगळं भाजपचं असं सूत्रसंचालन करते असं ऐकण्यात येत आहे किंवा आमचं चालू आहे. आमच्यावर थोडा अन्याय अत्याचार युवकावर होत आहे आणि प्रत्येक वॉर्डामध्ये प्रभागामध्ये सगळे प्रचार प्रसार चालू आहेत. आमच्या शहरामध्ये कुठल्याही वॉर्डामध्ये आमच्या महायुतीचा किंवा कुठल्या ह्याच्या गमजा नाही आमच्या गाड्यामध्ये सध्या आता कोणाच्याही, आणि आमच्या हातामध्ये पॉम्पलेटसुद्धा नाही. आम्ही प्रचार करायचा का प्रसार करायचा का आम्ही का बूथ बघायचं का काय करायचं, आम्ही आम्हाला थोडंसं क्वेश्चन मार्क आहे. त्याच्यामुळं आम्ही आमचे <clears throat> राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र काका दुर्गडे यांनी संवाद साधला, आम्हाला डावलतात. आमचे शहर अध्यक्ष सचिन तावडे त्यांना संवाद साधला, त्यांनी आम्हाला डावलतात.
काम करू नका म्हणून
आणि प्रत्यक्षात जरी भेट घेतली तर त्यांनी एकमेकावर हे करते, डावलतात. आणि स्वतः नितीन काळेला आमची चर्चा झाली तर ते म्हणतात तुम्ही तुमच्या पार्टीचं बघा किंवा काय शिंदे गटाचे संबंधित असलेले सूरज साळुंके यांनी स्वतः सांगितलं तुम्ही पक्ष लेवलनं तुम्ही पक्ष लेवल बघून घ्या म्हणले, आमचा तुमचा काय संबंध नाही, असा माझा पर्सनली संवाद झालेला आहे.
संबंध आहे.
आता बरेच दिवस झाले, आता एक दिवसावर इलेक्शन आलेलं आहे, परवा दिवशी आपलं आता वोटिंग करायचा दिवस आहे. मी वोट तर करणार आहे, पण माझी जनता, माझा कार्यकर्ता किंवा माझी संघटनेचा अध्यक्ष प्रसेना, माझी 250 लोकांची संघटना आहे, त्यांनी वोटिंग कुणाला करायचं असं माझा प्रश्न पडलेला आहे. आणि पर्सनली म्हणजे की पक्षांनी आम्हाला डावलले, सूत्रसंचालन वेगळ्या पक्षाकडे गेलेलं आहे. आणि आमचे शहर अध्यक्ष निहाल शेख आहेत, ते बोलते दोन शब्द. मतदान करायचं
उद्या
तुम्ही अध्यक्ष जिकडं तिकडं आम्ही.
जिकडं तसं नाही, पण जसं काय आपलं पोटबाजी झाली, जसं आपलं कामकाज होईल त्या पद्धतीने काम काम करावं लागेल ना.
निर्णय उद्या घे, निर्णय उद्या घे.
हा, त्या पद्धतीनं.
मग काय माझं म्हणणं आहे, आपण आपल्या युतीवर आपण बहिष्कार टाकला आहे. आता जे उमेदवार आहे त्याच्यावर बहिष्कार आहे आपला. आपण काय बाणाला मतदान करायचं काय नाही करायचं आपण ठरवू उद्या, पण
हो हो
मी सांगेन ते निर्णय आपण घेऊ.
हो.
लाईव्ह फोन आहे. ओके, ठीक आहे.
आता सध्या काय भूमिका आहे?
राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका अशी आहे की सध्या आम्ही युवकांनी तरी आता हे आता उमेदवार दिलेत युतीमधून, त्या उमेदवारावर आमचा बहिष्कार आहे युवकांचा. आणि ह्या युतीप्रमाणे आम्ही पक्षाचं काम करायला तयार आहोत, तरी आम्हाला डावललं जाते. आत्ताच्या उमेदवाराला आमचा 100% बहिष्कार आहे.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे शहर उस्मानाबाद धाराशिव शहर कार्याध्यक्ष. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलसाठी. अशाच नवनवीन बातम्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.